आणि सर्वात समक्ष पारदर्शक आणि सुंदर असं मैदानात सकाळपासून संपन्न केलं. कैलासवासी चिन्मय पोटे यांच्या स्मरणार्थ हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान बत्तीस शिराळा यांच्या संयुक्त विद्यमानानं सेमीफायनल एकचा निकाल काही क्षणात चौदी. दोन सोडा झेंडेवाले, दोन सोडा. लढत झाली सेमी फायनल एक मध्ये. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते आणि पंचांचा बाकीचे बाहेर या, कार्यकर्ते सगळे बाहेर घ्या हो. हा चला बाहेर या, या निकाल घ्या.
पंचांव्यतिरिक्त मैदानात कोणी थांबू नये विनंती आहे.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल.
आणि अवघ्या.
सेमी फायनल एक मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल दिला. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी विराज विजय माने ओझर्डे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय गाडी मालकाचं त्यावर सुटल्या गाड्या सुटल्या आणि या मैदानाचा सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू झाली.
सुंदर अशा गाड्या पळतायत. एक
सुंदर अशी लढत चालू आहे.
एकला येवलेवाडी, दोनला येवलेवाडी, तीनला साखरे, चारला शिराळा आणि पाचला कांदेकर. पाच गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे
बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस आहे. अतिशय सुंदर. हा सेमी तीन सुटलाय वाटतं.
आणि निर्विवाद वर्चस्व.
हा तीन सुटलाय सेमी, बरोबर आहे ना?
हा सेमी तीन आहे.
हा तीन सुटलाय. हाय हाय बरोबर आहे. बैलांच्या लक्षात आलं आमच्या पण. दोनच्या ऐवजी तीन सुटलाय.
सेमी गाडी क्रमांक तीन चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी तीन चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून गाडी सिद्धनाथ प्रसन्न कॅप्टन कशाबाजी शिंदे सैदापूर या गाडीचा एक नंबर आला. बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणार बाबू चाचाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. एका मालकाचा साज पळाला आणि बैलगाडी क्षेत्रातली काळाची गरज आहे घरचा साज पळणं. सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला कॅप्टन खाशाबालाजी शिंदे सैदापूर आणि धनाजी तात्या शिंदे सैदापूरकरांचा साज. उजवीला संभा आणि डावीला सर्जा. सुंदर गाडी आणली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र.
सेमी दोन सुटला आणि दोन मध्ये पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला.
एकला येवलेवाडी, दोनला येवलेवाडी, तीनला साखराळे, चारला शिराळा, पाचला कांदेकर.
लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत चालू आहे.
पाच गाड्यामध्ये लढत आहे. अलीकडे दोन गाड्या पडतात, अलीकडे बन्सी, पलीकडे महाकाल. बन्सी की महाकाल,
लढत झाली.
अलीकडे विशाल, पलीकडे धोंडी.
गाड्या पली
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
चार सोडा, झेंडेवाले चार लावून घ्या आणि चार सोडा.
मगाशी सुंदर यांच्याकडून या ठिकाणी समोर
पळतोय आणि चार मध्ये लढत चालू आहे. एक वरती गौंडवाडी, दोन वरती बागायवाडी, तीन वरती घोटकिंडी, चार वरती रेठरे आणि पाच वरती रेठरे काले. लढत पाहायला मिळणार आहे या सेमी मध्ये. सुंदर गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत आहे. लढत झाली.
सांगता येत नाही.
अतुल बाबांच्या माध्यमातून सतरा तारखेला कासेगाव या ठिकाणी
हा झेंडेवाले पाच लावून घ्या.
निकाल थर्ड अंपायरकडं.
महाराष्ट्रातील मोठं मैदान होऊ पाहत आहे.
अलीकडे पळाला बागड आणि सर्जा, पलीकडे पळाला ठाकूर आणि
त्या अतुल बाबांची उपस्थिती हिंदवी स्वराज्य ग्रुपच्या
लकी
लखी.
या मैदानाची उंची वाढवत आहे. हिंदवी स्वराज्य ग्रुपच्या वतीनं अतुल बाबांचं सहर्ष सहर्ष स्वागत. त्यांनी वेळात वेळ काढून या मैदानाला उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल हिंदवी स्वराज्य ग्रुपच्या वतीनं मी सदैव त्यांचा ऋणी राहीन.
सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये पंचाने निकाल दिला. तास क्रमांक चार वरून आली गाडी शंभू महादेव प्रसन्न मदन पलवान रेठरे बुद्रुक या गाडीत एक नंबरला बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणार बबलू चाचाचं संयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला राहुल काटे आणि सचिन शेठ धनवे माळवाडी यांचं बागड पळालं आणि डावीला पळाला कैलासवासी मदन पैलवान रेठरे, पैलवान आनंदाप्पा मोहिते रेठरेकरांचा सर्जा पळाला.
रोहित दादा गायकवाड, रोहित गायकवाड.
सुंदर गाडी फायनल साठी पात्र गेली बबलू ड्रायव्हरनी. दोनचा
सहावा क्रमांक आहे बासष्ट हजार पासष्ट रुपये आणि सातवा क्रमांक आहे बासष्ट हजार पासष्ट रुपये. मौजे कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, सतरा फेब्रुवारीला लढत चालू झाली. पुन्हा एकदा सेमी पाच सुटला. पाच मध्ये सुंदर लढत चालू आहे. डोळ्याचं पारणं पडणारी लढत आहे. बघा कशा गाड्या पळतायत. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते आणि निर्विवाद वर्चस्व.
मागाच्या सेमीमध्ये सुंदर गाडी आणली बबलू ड्रायव्हरनी, त्याबद्दल या ठिकाणी राहुल काटे आणि सचिन धनवे यांच्याकडून या ठिकाणी बबलूसाठी तीनशे रुपये आणि समायोजनकर्त्यांना दोनशे मनपूर्वक धन्यवाद.
रोहित गायकवाड
दोन का येऊ दे. आत्ताचा निकाल घ्या.
सेमी क्रमांक पाच चा निकाल, निकाल आणि निकाल.
बरोबर आहे.
तास क्रमांक चार वर नोंदवली गाडी राजू पाटील वाटेगाव, इंजिनियर राहुल साळुंके पेठ आणि समीर भैया इस्लामपूर या गाडीत एक नंबर बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या परसू ड्रायव्हरचं संयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला राजू पाटील वाटेगाव, रोहन भैया कोरेगाव आणि अक्षय शिवाजी मोरे कोडोली. गोडोलीकरांचा राजधानी एक्सप्रेस बलमा आणि
नाव पोचवलं असे आमचे मार्गदर्शक स्वप्नील
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
सेमी फायनल या मैदानाचा सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू झाली.
यांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहावं.
सुंदर अशा पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणा लागला. सुंदर अशा गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
सुंदर अशी गाडी पळाली.
आणि त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक फकीरवाडीचे लोकनिर्वाचित प्रथम सदस्य प्रथम सरपंच बाबा सोमला यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हिंदवी स्वराज्य ग्रुपच्या वतीनं त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. स्वप्नील दादांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं.
या ठिकाणी रोहन भैया बर्गे कोरेगाव यांच्याकडनं मगाशी सुंदर गाडी पळवली बलमा आणि माणिकची, त्याबद्दल रोहन भैया यांच्याकडून प्रशांत ड्रायव्हर यांना या ठिकाणी ऑनलाईन पाचशे रुपयाचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद भैया.
उद्योग क्षेत्रात शिराळ्याचं व पंचक्रोशीचं नाव करणारे आमचे मार्गदर्शक बंधू, ज्यांनी नंदिनी हेअर ऑइलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तब्बल वीस जिल्ह्यात व कर्नाटकातील तब्बल दहा जिल्ह्यात शिराळ्याचं नाव पोहोचवलं असे आमचे मार्गदर्शक स्वप्नील दादा शेटे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हिंदवी स्वराज्य ग्रुपच्या वतीनं त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
सेमी क्रमांक सहाचा निकाल. सेमी सहाचा निकाल आहे. तास क्रमांक एक वरून धावली गाडी बाळमामा प्रसन्न बोरवडे सुपात्रे या गाडीत एक नंबरला बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि फायनलचा फेरा सुटला. सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू झाली. सात गाड्या पळतायत. सात गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. कोण ठरणार पर्व तिसऱ्याचा एक नंबरचा मानकरी? काही क्षणाचा अवधी अतिशय सुंदर
लढत झाली. डोळ्याचं पारणं फेडणारी खरोखर लढत झाली.
बबलू आणि अलीकडं
हिंदवी स्वराज्य ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे व्यासपीठावर यावं. रोहित गायकवाड, ऋतुराज पाटील, शिवकुमार आवटे, भाऊ दोन मिनिटं, भाऊ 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 ए डीजे दोन मिनिटं बंद करा डीजे.
लढत झाली. डोळ्याचं पारणं फेडणारी.
हा हार कुठं हार बाबा.